Sugran katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी सोनपापडी बनवणार आहोत, अगदी घरच्या घरी, जशी हॉटेलमध्ये मिळती स्वीट होमवाल्यांकडं अगदी तशीच घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे आपण अर्धी वाटी बेसन आणि एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यात आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे एका कढईमध्ये 2 चमचे आपण तूप घातले, साजूक तूप, आणि त्यामध्ये हे बेसन आणि मैदा छान असा आपण खरपूस भाजून घेणार आहोत. तर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचे आणि सर्व छान ते आपण भाजून घ्यायचे. इथे मी हा मैदा आणि बेसन पीठ छान असं चाळून घेतलं होतं आणि तुम्ही पाहू शकता इथं आपलं बेसन आणि हे भाजून झालेलं आहे. इथे ह्या वाटीने मी 1 वाटी साखर घेतली आणि साखर भिजन एवढंच पाणी आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असा गोळीचा पाक बनवून घ्यायचा आहे. अवघड वाटणारी ही सोनपापडी खूप सोपी आहे, अगदी घरच्या घरी आपण बनवू शकतो. आणि इथे पहा मस्त असे बुडबुडे यायला लागले साखरेत. आता आपण ते हलवून घेऊयात. साखर वितळेपर्यंत ती छान अशी हलवून घ्यायची आणि छान असा त्याचा गोळीचा पाक आपण बनवून घेणार आहोत. आता इथे पाहू शकता छान असं पाकाला बुडबुडे यायला चालू झालेत आणि पाक ही आपला घट्ट झालेला आहे. तर आता आपण हा चेक करायचा आहे की आपला गोळीचा पाक तयार झाला आहे का नाही. तिथे एका मी बशीत पाणी घेतले आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाक टाकून बघूयात. तिथे पाहू शकता गोळी आपली तयार होतीये, म्हणजेच आपला पाक झाला आहे. तिथे एका पॅनमध्ये मी तूप लावले आणि हे सर्व पाक मी त्या पॅनमध्ये ओतून घेतला आहे. हा थोडासा नॉर्मल होऊन द्यायचा. आता आपण हे जे बेसन पीठ आणि मैदा भाजून घेतला तो परत एकदा आपण चाळून घेऊयात, म्हणजे त्यात काही ज्या गाठी राहिल्या असेल त्या मोडल्या जातील. आणि 1 चमचा वेलची पावडर. तिथे आपला पाक आता नॉर्मल टेम्परेचरवर आला आहे. आपण एका चमच्याच्या साहाय्याने तसा एकत्र करायचा आहे. तो छान असा एक जागी गोळा करायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा एक हे गोळा तयार होईल. शक्यतो स्टार्टिंगला चमच्याचाच वापर करायचा, कारण की इथे आपला पाक गरम आहे आणि पाक भाजू शकतो. आता इथे पाहू शकता मस्त अशा आपल्या पाकाला अशी चकाकी आलेली आहे, ट्रान्सपरंट झालेला आहे तो.
आता इथे छान असा गोळा तयार झाला आहे. आपल्याला हाताला सहन होईल एवढं हे टेम्परेचर आहे. आणि त्याचा छान असा आता आपण तो असा जसं आपण पापडाचं पीठ तो ताणतो, त्याला पीळ देतो, त्याप्रमाणे ह्याला करून पाकाला ह्या हे करायचा आणि तो छान असा स्ट्रेच होतो. अगदी त्याला होईन शक्य तेवढाच आपण छान असा ओढून ताणून घ्यायचा आहे. तो जेवढा आपण ताणेन तेवढा तो ताणला जातो. पाहू शकता मस्त असे पीळ देऊन घ्यायच्यात. ते पाहू शकता जसं आपण त्याला आकार देऊ तसं ते आकार घेतं. आता हे आपण एका ह्याच्यात घ्यायचं आहे काढून परातीत. आता इथे आपला छान असा पाक एकदम म्हणजे जसा आपण आकार देऊ तसं घेत आहे. थोडंसं अजून आपण स्ट्रेच करून घेऊया त्याला. छान अशा पिळा देऊन घ्यायच्यात. पाहू शकता अगदी ट्रान्सपरंट झाला. आणि त्या एका परातीत आता आपण त्याला असा गोल शेप रिंगत द्यायचा. त्याच्यावर थोडंसं बेसन पीठ आणि मैदा मिक्स करायचा आणि तसंच त्याला स्ट्रेच करत जायचं. आपण जेवढं त्याला स्ट्रेच करू तेवढ्या आपल्या सोनपापडी छान होते. आता इथे 8चा आकार देऊन आपण त्याला छान असं ओढून ओढून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता त्यातनं असे छान पाहू शकता लेअर सुटायला सुरुवात होती. जेवढा आपण त्याला स्ट्रेच करू तेवढं ते त्याचं सोनपापडी तयार होती हलकी. हे पाहू शकता असे मस्त धागे धागे सुटायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला लागेल तसं आपण बेसन पीठ थोडं थोडं करून घ्यायचं आहे आणि छान असं त्याला स्ट्रेच करत जायचं. पाहू शकता एकदम सर्व बेसन पीठ नाही घ्यायचं, थोडं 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 घेत जायचं. हे पहा मस्त असे त्याला सुटायला लागली आपली सोनपापडी. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत होणारी ही सोनपापडी आहे. पाहू शकता मस्त अशी तिचे सर्व असं वेगवेगळं ते झालेलं आहे. कुणाला वाटणार नाही हा साखरेचा पाक होता, एवढी मस्त दिसत आहे ती. आपण जेवढं स्ट्रेच करू तेवढं त्याच्या लेअर सुटत जातात. पहा मस्त असे आपले लेअर सुटतात ते. आणि खूप घाई करायची नाही या प्रोसेसला, हळूहळू आपण ते स्ट्रेच करायचं आहे. जेवढं स्ट्रेच करू तेवढं छान त्याचे लेअर सुटतात.
आणि थोडं थोडं बेसन पीठ घेत जायचं. पहा मस्त असे लेअर सुटत आहेत छान. अगदी आपण ह्यात आपल्याला जो फ्लेवर हवा, व्हॅनिला इसेन्स किंवा स्ट्रॉबेरी, पायनॅपल असंही फ्लेवर देऊन ही सोनपापडी बनवू शकतो अगदी हॉटेलसारखी. त्यात इथे आपण एका वाटीत थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेत आणि ही सोनपापडी त्यात टाकली, म्हणजे अगदी अशी छान तयार होते ती, आकार येतो तिला. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.